ह्या बॉक्समध्ये होत्या. आदिराज बाबूने आमच्या वाढीव काम करून ठेवलेलं आहे, बघू शकता इथे. असं काम असते आमचं वाढीव, सगळं त्याला उलट फुलट करायचं असते. काय केलं आहे ते? सगळा चड्डा तर काढून फेकला त्यातला, चड्डा पॅन्टी सगळं काढून फेकलं. तर लागतंय लागतंय आता पाठीमागं. अजून फेकायचं आहे, फेका. कुठे बाहेर नेऊन टाकताय आता? ठेव या बॉक्समध्ये, ठेव लवकर, काम लावू नको मला. ठेव इथं बॉक्समध्ये. आदू, अधिराज, ए अधिराज, ऐक की, या बॉक्समध्ये ठेव लवकर इकडे. आदू, झालं, दरवाजा लावायचा वेळ लागला पोराला आता. हात सापडेल, नको, हात सापडेल. उठ उठ तिथनं उठ, उठ की. हात सापडेल नाही तर काय काय नाही या पोराला. येऊ दे आता, येऊ दे पाठीमागं तुझ्या, बस. आता लागला, आता उघडत नाही दरवाजा, आता बसा. अशी कामं असतात बाई, दिवसभर आमचं हेच चालू असते. तुला खटापटी. ए हे बघ, हे बघ, हे बघ. हां आदू नको, आदू दे. अधिराज सोड ते, सोड. माझ्या घरी सगळ्यांना पडलेला एक कॉमन प्रश्न आहे, तो म्हणजे घरातल्या वस्तू कुठं ठेवायच्या, कुठं काय ठेवायचं खरंच कळेना झालं आहे. सगळीकडं जिथे तिथं आदिराज बाबू आमचा पोहोचलेला असतो. कुठल्या वस्तू कुठंही ठेवा, लपवून ठेवा, तरी पण तिथे जाऊन तो कसा पोहोचते काय कळत नाही बाबा. बाहेर आल्यापासून लई सगळ्यांचा हाल हाल व्हायला लागले. आते आलास काय? ए बावकर, आदू भावकर, बावकर जरा बावकर, ए आदिराज भावकर, भाऊ आदू.
काय काय झालं? काय झालं? काय काय दिसलं? हाताला येत नाही तरी पण ओढून ओढून घ्यायचंय, खरं मला पाहिजेच आहे ते, आहे की नाही? कुठं ठेवायचं बाबा सगळं सांग. अजून काय पाहिजे आता? नको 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 नको, बामची डबे ते नको. काय तर भेटले आम्हाला आणि आम्ही चाललोय घेऊन ते आता. अदू बघू काय आहे, दाखव मला. दाखवत पण नाही काय घेतले. आदिराज तिथं आणि बघ बे बे झाडू शोधून काढला. अगं ये, अगं ये, कुठे चालली झाडू मारायला? आधी एक कुठे चाललाय झाडू घेऊन?
पडलं काय ग?
ते झाड घेऊन आले बाहेर तिथनं, त्याच्या खाली त्याच्या खाली ठेवलेलं झाडू घेऊन आले बाहेर.
ए अदो, अधिराज, ए कशाला झालं बाब्या? अदो, ए अदो,
पेपरची तर ग त्या पेपरची वाट वाट लावून टाकली या पोराने.
अदुडी, ते टोचतंय काय? कशाला घेतले?
टीव्ही आणि बघायचे बघ, टीव्हीला सोडले काय बघ बघायचं. अदू
ते आवडीच लागले ना त्या ह्याच्यात, म्हणून बघायला ते आता.
हम्म आदिराज
अदो, काय करायचं आदोडीला, काय कळना झालं.
रोजचं असते आमचं, रोजचं. कुठं ठेवायचं सगळ्या वस्तू, कुठं कुठं लपवून ठेवलं तरी तिथून आता तो झाडू म्हणजे त्याला दिसून नये असं त्या टेपोच्या खाली सरकून ठेवलेलं, तिथून तो शोधून काढलाय त्यानं. आता कुठं ठेवायचं सांग? इथे तर काही काही सगळं अस्ताव्यस्त करून ठेवलं आहे. इवन तुम्हाला आतलं पण दाखवते. आता काल परवा रिसेंटलीच मी याचा ब्लॉग टाकला होता की कपाटातलं कसं लावलं आहे, म्हणजे ड्रेसिंग टेबलचं सेटअप कसं केलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते मी. पाक सगळे आदिराजनं हलवून टाकला, हे सुद्धा उघडायला जातोय आणि नाही गेलं, उघडायला नाही दिलं. दंगा दंगा रडून दंगा. त्याच्या पप्पांच्या पाठीमागं लागतोय, मला हे उघडून द्या, मला घ्यायचं आहे, द्या त्यातलं उघडून. खेळणे एवढं ढीगभर आहेत खरं, एकाबरोबरही त्याला खेळायला आवडत नाही. कसं होणार आहे काय माहीत. खेळणे तर कुठं कुठं टाकून ठेवलं आहे बाबाने. लय दमवा लागला, लय दमवा लागला आदर्श बाब्या. आदर्श बाब्याची खेळणी एका ठिकाणी नाही आहेत, सगळीकडे पसरून ठेवलं आहे. पसारा पसारा ढीगभर पसारा घालून ठेवायला लागलं आहे पोरगं. नको म्हणताना तेच पाहिजे असते त्याला बरोबर. मग तर बामची डबी घेऊन बसला होता मगाशी, तर काय करायचं.